खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. पलूसच्या ‘यशवंतराव कृषी महोत्सवा'चा शानदार समारोप, पलूस-कडेगाव प्रीमियर लीगची महत्त्वपूर्ण घोषणा. महाराष्ट्र शासन कृषी विभाग व स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृतिगौरव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने पलूस येथे आयोजित राज्यस्तरीय यशवंतराव कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसचा शानदार समारोप दिमाखात पार पडला. पाच दिवस चाललेल्या या कृषी महामहोत्सवाला सांगली, सातारा, कोल्हापूरसह संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचा, उद्योजकांचा आणि कृषीप्रेमींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या प्रदर्शनाने लाखो शेतकऱ्यांसाठी आधुनिक कृषी तंत्रज्ञान, नवनवीन माहिती आणि ग्रामीण उद्योगांना मोठे व्यासपीठ उपलब्ध करून दिले. अध्यक्षस्थानी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे माजी अध्यक्ष किशोरराजे निंबाळकर हे होते. गोकुळ दूध संघ कोल्हापूरचे संचालक आणि कृषी तंत्रज्ञान तंत्रज्ञ डॉक्टर चेतन नरके, सुप्रसिद्ध कथाकथनकार जयवंत आवटे, व्यंकटेश ॲग्रोचे सल्लागार नरेंद्र जाधव, तसेच कृषीभूषण प्रशांत पाटील, रवी पाटील आणि जयकर माने, यशस्वी उद्योजक प्रकाशभाऊ पाटील आदी मान्यवर यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मान्यवरांनी संपूर्ण प्रदर्शनाची पाहणी करत उत्कृष्ट व्यवस्थापन आणि शेतकऱ्यांच्या सहभागाबद्दल समाधान व्यक्त केलं. आयोजक प्रदीप कदम यांनी आपल्या स्वागतपर भाषणात महोत्सवाच्या आयोजनामागील भूमिका स्पष्ट केली. पलूस हे कृषी विकासाचे केंद्र बनवण्याचा आपला संकल्प असून दरवर्षी हे प्रदर्शन पलूस येथेच भरवलं जाईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. याचवेळी कदम यांनी पलूस-कडेगाव विधानसभा मतदारसंघातील तरुणांसाठी भव्य पलूस-कडेगाव प्रीमियर लीग पीकेपीएल आयोजित करण्याची महत्त्वपूर्ण आणि उत्साहवर्धक घोषणा केली. उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पीकेपीएलच्या लोगोचे अनावरण करण्यात आलं. खेळ आणि खेळाडूंना प्रोत्साहन देणारा हा उपक्रम युवकांसाठी मोठी पर्वणी ठरणार आहे. यावेळी जयवंत आवटे यांनी आयोजक प्रदीप कदम यांच्या शेतकऱ्यांप्रती असलेल्या बांधिलकीचे कौतुक केलं. महोत्सवात सहभागी झालेल्या सर्व प्रगतशील शेतकऱ्यांचा आणि उत्कृष्ट स्टॉलधारकांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे आभार आयोजन समितीचे सदस्य अभिजित सावंत यांनी मानले.